त्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक भावना आहे की यांनी सुद्धा आमच्यासारखं कधीतरी व्यासपीठावर यावं, नाव लौकिक व्हावं, आमचं शिक्षक गावाचं शाळेचं नाव लौकिक करावा, अशी भावना प्रत्येकाची असते. आणि या तळमळीतून प्रत्येक जण तुम्हाला जी मदत करतो तो करत असतो आणि याचं सार्थक करणं हे तुमच्या हातात आहे. आज शासनाच्या सुद्धा अनेक विविध योजना आहेत. आपल्या जेवढ्याही शासनाच्या योजना आहेत त्या सर्व शासनाचा लाभ आपल्या शाळेमध्ये तुमच्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला दिला जातो आणि त्यासाठी सर्वांनी अभ्यास करणं, आपलं, आपल्या परिवाराचं, आपल्या गावाचं आणि आपल्या गावाबरोबरच आपल्या देशाचं नाव लौकिक करणं हे कर्तव्य तुमचं आहे. आज आपल्या कार्यक्रमास उपस्थित माननीय तहसीलदार महेंद्रजी सूर्यवंशी सर, मुकुंददादा नन्नवरे, त्यानंतर मुकुंददादा सपकाळे, अमोलदादा, आपल्याला तुम्हाला शैक्षणिक साहित्य वाटप करणारे.